नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. मित्रांनो, आलोय खाली करायला. आता गाडी खाली झाली, एक स्वयंपाकाचा video तुमच्यासाठी नक्कीच बनवतो. तुम्ही फक्त आपल्यासोबत लाईव्ह राहा. चला आता घेऊ पुढं, एकच ट्रॅक्टर पुढं राहिले आपल्या आता. चला आता एकच राहिलंय. मित्रांनो, कष्ट करणाऱ्या माणसाला जरी पैसा कमी मिळत असेल तर त्याला झोप मात्र सुखाची लागते बरं, कारण त्यात कुणाच्या काही कष्टाचं नसतंय. आपण खाल्लेलं, आपल्या कष्टाचं आपण खाल्लं की झोप आरामात लागते. तर मित्रांनो, आता क्रेन खाली चाललोय, बरं उचलतो आणि निघतो हळूहळू. हा, लाईव्ह राहा माझ्यासोबत. आज आपली गाडी किती भरली दाखवू तुम्हाला. ही पहा इतकी भरली या.
आलो खाली करून. आता काहीतरी लावतो बनवाय आपल्याला खायला. तर चला मग आधी आंघोळ करून घेतो आणि मग तयारीला लागतो. उरकलं का तुझं? तर काय करायचं मग आज?
आता गरा करायचा आहे. चाळून घेतली आता. बाई चाळत नाही, चाळणी वाटली जरा.
टाकताच किती सामान.
पाणी गरम करून घेतलंय, उतरून घेते. आता गरा भाजून घेऊ. तुमचं कढई तापूस तर बडीशेप आणि खोबरं करून घे.
लय दिवस झालं गोड गोड खायला काही केलंच नव्हतं, म्हणून आज जरा गरा करायला.
झालं खोबरं आणि बडीशेप फुटायची. तर समजा सामान्य खोबरं बडीशेप इलायची चट. आता कढई तापली, तेल घेऊन गरा भाजा.
मग टाकायचं लगेच.
चांगला गरा भाजून घेतो, चांगला गव्हाळा गव्हाळा. दगड खालायची गरज नाही त्याला. आता साखर ओतून घेतो अजून. बघा तुम्हाला लई गोड लागत असतं,
मला काय कळतं ग खायचं सोडून.
खायचं सोडून कळत नाही ते.
हम्म
पाव किलो जरा असून साखर बसते का साखर तुम्ही जरा गोड झाला बरा, फिका झाला आणि मोह निघून
हम्म
गोड तर खायचा लई नाद आहे.
हम्म
चूल झाली रिकामी आता. चुली कुठली भाजली.
थोडं टाक नका पोट बिघडवानी
मित्रांनो, आपला गोड खायचा इतका नाद आहे,
मला
पण नुसतं करून खाय वेळ नाही ह्या धंद्यात. त्यासाठी आज पहिल्यांदा मुहूर्त लागलंय गर्याचा शिरा करायला. वेळ नाही, बाकी काही नाही. ऊसाचं काम तर कसं आहे हे तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे.
जवळ बरोबर मोबाईल कसं दिसायला भाजलाय की मला कळालं. हा बघ, भाजला असेल की.
नाही आता म्हणतो
आता झाला भाजायचा गरा, चांगला भाजून घेतला. आता साखर टाकून घेऊ, खोबरं टाकून घेऊ, बडीशेप खोबरं. आता समजा टाकलं तर पाणी ओतायचं.
आता पुढच्या बारीस मनुके टाकून करायचं आहे.
बडीशेप ते टाकले खोबरं.
खोबरं बडीशेप टाकली हा, पण जरा आता मनुके टाकून करायचं आहे. मला गोड लय आवडत आहे.
आपल्याकडला जरा टाकलं टाकल्या लगेच गट होतो, मोठा आहे ती बघा ना, पुन्हा कमी होते.
मला हे एवढं हे आवडत नाही असं नाही, काही बी सांगा लय आवडत आहे. <laughs> कारण काम लय करावं लागतंय म्हणून आवडत आहे. फक्त मटण आठ दिवसातून एकदाच, मटण एकदा आणि अंडे एकदा, बस.
आता झाला चांगला हलवायचं, गरा शिजला. आता उतरून घेऊ. थोडासा पोळतोय बरं. घेऊ उतरून.
टाक. फुळण फुळण फुळण.
गड्या माणसं जन्माला लय चांगलं.
गड्या माणसं जन्माला आलेलं लय चांगलं, पण आलं तर श्रीमंताची यावा. गरीबाच्या गड्याच्या जन्माला येऊन काय, बैल जन्माला आल्याप्रमाणे नुसतं कष्ट करायचं. बाया म्हणतात गड्याच्या जन्माला आलेलं चांगलं, पण गड्याच्या जन्माला यावं तर कसल्या श्रीमंत. गरीबाच्या घरी मुलगा जन्माला म्हणजे एक बैल जन्माला म्हणायचं, नुसतं काम कराय. काय करावं आता, आहे ते जीवन हसून खेळून कडीला न्यायचं, काम करून फक्त प्रामाणिकपणानं, एवढंच माझं उद्दिष्ट आहे. मला घेऊ खायला,
ये करा चालू तुम्ही लगेच.
मला गोड म्हणलं की दम निघत नाही.
निघून
मित्रांनो, भाकरी होत्या तोवर मी करतो खायला चालू हळूहळू. कमन
ते वळण येत नाही, ते वळण येत नाही
हा कायचं
तांदळाचं. आपण कसं देवा म्हणून ते बाकी करू खायला.
मी खातोय की करा, मला तांदूळ लई खावडतो.
पण खात नाही म्हणते.